मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सामाजिक न्याय दिवस आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तसेच जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन याचं औचित्य साधून वडूज पोलीस स्टेशनमध्ये छोटेखानी परंतु महत्त्वपूर्ण पुस्तकांचं वाचनालय सुरू करण्यात आलंय. उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे आणि पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या कल्पनेतून हा उपक्रम राबवला जात असून वाचनालयाचा उद्देश असा की उच्च पोलिसांनी त्यांच्या ज्ञानावरती, अनुभवावरती पुस्तक लिहिले आहेत. पोलीस दलातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे तांत्रिक कौशल्य वाढवण्यासाठी तसेच वेगवेगळ्या प्रकारचे आरोपी येतात, त्यांच्यामधील आरोपींची खल प्रवृत्ती नाहीशी होण्यासाठी, त्यांची दुष्ट प्रवृत्ती कमी करण्यासाठी या दृष्टिकोनातून वाचनालयाचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. प्रांत गाडेकर मॅडम म्हणाले, आजच्या मुलांना जेवण जरी करायचं असेल तर त्याला मोबाईल लागत आहे. आजच्या युगात आपल्याला वाचायचं असेल आणि चांगले नागरिक असतील तर सुसंस्कृतपणा आणि त्यांच्यात आपल्याला घडवावा लागेल आणि त्याच्यासाठी शंभर टक्के वाचनाची सवय आपणाला झाली पाहिजे, असं प्रतिपादन प्रांत गाडेकर मॅडम यांनी केलंय. उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम म्हणाल्या, केवळ शालेय शिक्षण म्हणजे बुद्धिमत्ता नाही, त्यांच्यासाठी वाचनाची जोड हवी. वाचनासाठी ग्रंथसंपदा आपल्याकडे असायला हवी. या सगळ्या घटकांचं मूळ काय आहे तर ही विद्या. विद्या प्राप्त करायची असेल तर शालेय शिक्षणापासून किंवा आपल्या अकॅडमीमधून विद्या प्राप्त करणं गरजेचं आहे. महापुरुषांचं नाव जरी घेतलं तरी आपल्या मनामध्ये ईर्ष्या निर्माण होत आहे, तो इतिहास आपल्यामध्ये भिनला आहे, असे त्यांनी आपले मत मांडले. आजच्या घडीला विचार मांडण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी ग्रंथांची गरज आहे, जेणेकरून लोकांना एक प्रकारे वाचनाची प्रेरणा मिळणार आहे. देशाचा सुसंस्कृत नागरिक घडेल आणि तो देशाचं नेतृत्व घडवू शकेल. हा संदेश पोहोचवण्यासाठी शेंडगे मॅडम आणि सोनवणे साहेबांच्या कल्पनेनं वडूज पोलीस स्टेशनमध्ये छोटेखानी ग्रंथालयाचा उपक्रम राबवण्यात आला. या उद्घाटनासाठी वडूज येथील तसेच भागातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून पोलीस स्टेशनला बुक्याऐवजी बुक भेट देऊन कौतुक केलंय.
आज सव्वीस मे सामाजिक न्याय दिवस, राजश्री छत्रपती शाहूजी महा शाहू महाराज यांची जयंती, त्याचबरोबर जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन याचं औचित्य साधून कम्युनिटी पोलिसिंगचा एक भाग म्हणून आमच्या पोलीस दलाचे जिल्ह्याचे कुटुंब प्रमुख माननीय Sameer Shaikh sir, additional S P madam Anchal Dalal madam, आमच्या S D P O Ashwini Shendge madam यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून आपण पोलीस स्टेशन वडूज या ठिकाणी एक छोटेखानी परंतु महत्त्वपूर्ण पुस्तकाचा संग्रह असलेलं एक वाचनालय सुरू केलेलं आहे. त्या वाचनालयाचं वाचनालयाचा उद्देश हा आहे की त्यामध्ये एकतर आम्ही आमचे जे उच्च पदस्थ पोलीस अधिकारी आहेत त्यांनी त्यांच्या अनुभवावरती आणि त्यांच्या त्या ज्ञानावरती जे पुस्तकं लिहिलेली आहेत किंवा त्यांनी त्यांच्या अनुभवाने जे सिद्ध झालेले आहेत त्यामुळे आमच्या पोलीस दलातील जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्यामध्ये एक चांगलं त तांत्रिक कौशल्य, सगळ्या प्रकारचं कौशल्य वाढावं. त्याचबरोबर जे आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे आरोपी येतात तर त्या आरोपीमधील खल प्रवृत्ती नाहीशी व्हावी, त्यांच्यातील दुष्ट प्रवृत्ती आपल्याला कमी करायची आहे आणि तो बदल त्यांच्या हृदयापासून घडला तर तो कायमस्वरूपी राहील.
त्याचबरोबर जनता आणि पोलीस यांच्यामधील एक दरी कमी करण्याचं काम आपण या ठिकाणी वाचनालयाच्या माध्यमातून करत आहोत. वाचनालयामुळे शेवटी शिक्षेचाही हेतू किंवा उद्देश हा सुधारणा असतो आणि तो काही अंशी का होईना तो साध्य व्हावा आणि समाजाची एक सामाजिक घडी व्यवस्थित होण्यासाठी क्राईमलेस, कास्टलेस आणि क्लासलेस समाज निर्मितीकडे वाटचाल व्हावी आणि त्यामध्ये आमचा खारीचा का होईना वाटा असावा या अनुषंगाने आपण या वाचनालयाचा एक उपक्रम या ठिकाणी हाती घेतला आणि त्याला आज मूर्त स्वरूप देऊन त्याचा श्रीगणेशा केलेला आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही मी आपणास विनंती करतो.
ओके.
की ज्याच्यामध्ये नीतिमत्ताच नाहीये त्याला गती काय प्राप्त होईल? गती म्हणजे आयुष्यात त्याची प्रगती काय होईल? तर त्याची प्रगती थांबणार आहे आणि ज्याची प्रगती थांबेल त्याला वित्त गेले, वित्त गेले म्हणजे त्याला आर्थिक क्षमता त्याची प्राप्त नाही होणार. अशाच व्यक्ती ज्याला काहीच आयुष्यामध्ये गती नाहीये तो आर्थिक क्षमता तरी कशी प्राप्त करेल? आणि ज्याची आर्थिक क्षमता प्राप्त नाहीये ती व्यक्ती पर्यायानं क्षुद्र होणार, म्हणजे पर्यायानं गरिबीमध्ये लोटला जाणार आहे, पर्यायानं त्याची सर्वच आर्थिक क्षमता खाली जाणार आहे. आणि या सगळ्याच घटकाचं मूळ काय आहे तर एक अविद्या आहे. आणि म्हणून या सर्व पूर्ण जे समाजचक्र चालतं या समाजचक्रामध्ये जर आपण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलो तर समाजचक्राचं शेवटचं घटक हेच म्हणतो की जिथं विद्या नाहीये तिथं अधोगती. आणि म्हणून ही जी विद्या प्राप्त करायची असेल तर ही विद्या केवळ आणि केवळ शालेय शिक्षणाच्या पुस्तकातून किंवा आपल्या अकॅडमिक्स मधून, म्हणजे आम्ही आमचं पोलीस सर्व विभागामध्ये मग अशीच अभयजींनी सांगितलं की नगराध्यक्ष मॅडम आणि सीओ साहेब यांची सुद्धा खरं तर विचारधारा आहे की एक चांगल्या पद्धतीचं वाचनालय आणि एक वाचन संस्कृतीचा आदर्श आपल्या वडूज नगरीला सुद्धा लाभावा या दृष्टिकोनातून सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत. त्याचबरोबर इतर प्रशासकीय कार्यालय सुद्धा या माध्यमातून वाचन संस्कृती जपण्यासाठी आपल्या आपल्या हे वाटा उचलणार आहेत. ही खरं तर काळाची गरज आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, आपण जे जे वाचलेलं आहे, वाचण्यातून जो आपला इतिहास समजलेला आहे, जे महापुरुषांबद्दलचं आपल्याबद्दल आपल्या मनामध्ये जी काही नाव जरी घेतलं तरी एक स्फुरण आपल्यामध्ये तयार होतं, कारण तो इतिहास आपल्यामध्ये बिंबला आहे. आणि तो इतिहास बिंबण्याचं त्या काळामधलं आपलं वाचन आणि ह्या सगळ्या गोष्टी शाळेमध्ये त्या प्रतीनं शिकवणारे शिक्षक या सगळ्याचंच एक मनावरती आपलं एक चित्र बिंबलेलं आहे आणि ते चित्र घेऊनच आपण पुढे जात असतो. परंतु आत्ताची जर पिढी बघितली तर वाचनाची खरं तर संस्कृती हळूहळू कमी होत जाऊन मी जसं म्हणाल की मोबाईलच्या माध्यमातून अननेसेसरी कुठल्याही गोष्टी कशाही फॉरवर्डिंग आणि त्याच्यामध्ये खरं खोटं हे न वाचता असं भरमसाठ वाचण्यात येतं. आणि जे खरं तर वाचण्याची गरज आहे, ज्या वाचण्यामधून खरं तर चांगलं मस्तिष्क तयार होईल. मग सोनवणे साहेबांनी तर खूप मोठं चांगलं सांगितलं आपल्याला की वाचनाची खरं तर आवड आणि वाचनाची गरज काय आहे. मी तर त्या माध्यमातून फक्त एक छोटंसंच एक पंक्ती सांगू इच्छिते की महात्मा ज्योतिराव फुले यांची एक चांगली एक चार ओळीची पंक्ती आहे की वाचनाचं महत्व काय आहे. मला ती कायम माझ्या भाषणापासून पण आणि पूर्वी पण शाळेत असताना मला ती पंक्ती फार आवडायची. ती अशी आहे की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना क्षुद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. याचा अर्थ असा आहे, की विद्येविना मती गेली. विद्याच नाही तर मती म्हणजे बुद्धीच नाहीये. ज्या वेळेला तुमच्याकडे एखादी विद्याच नाहीये तर तुम्हाला त्या पद्धतीची बुद्धी कशी प्राप्त होईल? विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. जर मती नाहीये, चांगलं बुद्धिमत्ता आपली तयार झालेली नाहीये, तर नीती कशी येईल? म्हणजे तुमच्याकडे तेवढं मोरल कंडक्ट कसा येईल? तुमच्याकडे संस्काराची शिदोरी कशी येईल? जर तुमच्याकडे तशी नीती बुद्धीच नाहीये त्या प्रकारची, तर तुमची नीतिमत्ता सुद्धा खालावली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.